नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीवर आपल्या अभिनयाची छाप पाडणाऱ्या दिग्गज अभिनेत्याने हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. 21 मार्च 2025 रोजी सकाळी ज्येष्ठ अभिनेते राकेश पांडे यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालेलं आहे. हृदयविकाराचा झटका आल्यानंतर त्यांना मुंबईतील जुहू येथील आरोग्य निधी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिथे त्यांच्यावर ICUमध्ये उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. अभिनेते राकेश पांडे हे 77 वर्षाचे होते. त्यांच्या निधनाची माहिती त्यांच्या मुलीने दिलेली आहे. अभिनेते राकेश पांडे यांचा जन्म हिमाचल प्रदेशमध्ये झाला. त्यांनी 1969मध्ये सारा आकाश या चित्रपटातून आपल्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली होती. 1978 साली आलेला मेरा रक्षकमध्ये त्यांनी मंगलची भूमिका साकारली होती. या भूमिकेमुळे त्यांना खूपच लोकप्रियता मिळालेली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते rakesh pande यांना भावपूर्ण श्रद्धांजली.